आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यामध्ये डॉर्फ केटल CSR यांच्या पुढाकारातून सप्रेम नवदृष्टी संस्था आणि पंचायत समिती संगमनेर यांच्या वतीनं डॉर्फ केटल जंगल कप स्पर्धा आयोजित केली होती. माझा गाव माझी मियावाकी यामध्ये तालुक्यातील 50 गावातील ग्रामपंचायतींनी सहभाग घेतला. तर या स्पर्धांचा पुरस्कार वितरण सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये काल पार पडला. या कार्यक्रमासाठी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, पद्मश्री राहीबाई पोपेरे, डॉर्फ केटल आणि CSRचे प्रमुख संतोष जगधने, नवदृष्टी संस्थेचे अध्यक्ष नागेश टेकाळे, सप्रेम सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अर्जुन गायकवाड, पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे, पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य RM Katore, स्वदेश उद्योग समूहाचे प्रमुख बाळासाहेब देशमाने यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. डॉर्फ केटल जंगल कप स्पर्धेविषयी नवदृष्टी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नागेश टेकाळे यांनी सविस्तर माहिती दिली. तर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी देखील आपापली मनोगत व्यक्त केली. CSR आणि डॉर्फ केटलचे संतोष जगधने यांनी या कामाविषयी मार्गदर्शन केलं.
असं गावानं वृक्ष संवर्धनाची बीज मियावाकीच्या माध्यमातून पेरली, पण त्यानंतर हजारो वृक्षांची लागवड केली. हे काम तुमच्याकडून अपेक्षित आहे. आपल्या सगळ्यांना बरोबर हे काम करायचंय. आणि म्हणून इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले एक रस्ते पर, भूल कर भी हमसे कोई बोलो होना. डोळ्यातून झाड कापताना पाणी येणं ही संवेदनशीलता आहे, ती आपल्या सगळ्यांमध्ये जागावी, हाच एक आशावाद या निमित्तानं आहे.
आमच्या जंगल कप स्पर्धेचा जो मूळ सिद्धांत होता तो ह्याच्यावरच अवलंबून होता. एक केरळ हे नद्यांचं गाव आहे किंवा अनेक तलावांचं गाव आहे. केरळचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्या राज्यामध्ये होत असलेली नौका स्पर्धा. त्या ठिकाणी स्नेक बोट्स असं म्हणतात. त्या बोटीमध्ये मी एका पंपा नदीच्या मध्ये स्पर्धेमध्ये आवर्जून उपस्थित होतो. आणि नदीच्या काठावर असलेले 50-60 गावं ह्या स्पर्धेत भाग घेतात आणि हे गावं प्रत्येक बोटीमध्ये 100 गावकरी बसतात आणि ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतात. एक अंदाजे 50-60 बोटी असतात आणि नदीच्या प्रवाहाबरोबर त्या स्पर्धेत भाग घेतात. एकाच वेळी 100 गावकरी किंवा ते नावाडी बोट वलवत असतात. बोटीच्या पुढच्या टोकाला एक माणूस उभा असतो, तो प्रोत्साहन देत असतो. मागच्या भागी एक माणूस उभा असतो, तो प्रोत्साहन देत असतो. आणि ही स्पर्धा त्या ठिकाणी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होत असते. प्रथम येणाऱ्याला 1 लाख रुपये पारितोषिक आणि स्मृतिचिन्ह, दुसरा येणाऱ्याला 75,000, तिसऱ्या ह्याला 50,000 आणि काही स्मरणचिन्हेसुद्धा त्या ठिकाणी दिले जातात.
ते हिमनग वितळायला लागले, समुद्राची उंची वाढत चालली आणि इतकं पर्यावरणाचा नाश झाला तर त्याच्यावर सुद्धा पृथ्वीचा ऱ्हास होईल. माणूस हुशार आहे, समजूतदार नाही, हुशार आहे. मग त्यांनी सांगितलं की आता मंगळावर जाऊ आपण, हे पृथ्वी नष्ट करायची, आपलं घर पाडून टाकायचं आणि नवीन घर शोधायला जायचं. आता हा काही समजूतदार माणसा भाग असू शकत नाही, नवीन घर शोधायला हरकत नाही, परंतु आपले घर आधी उद्ध्वस्त करायचं आणि मग नवीन घर शोधायचं. असो, तर मी काय अधिक बोलत नाही, परंतु खूप चांगला हा उपक्रम आहे. आपण 50 गावांमध्ये हा केला. निश्चितपणाने आम्ही संगमनेरमध्ये याची सुरुवात आपण केली. आणि संगमनेर हे मी सांगितलं की आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी 84 वर्षी दंडकारण्य अभियानाची पर्यावरणाची चळवळ सुरू केली, तर ती निश्चितपणाने आमची जयहिंद चळवळ ते पुढे नेत आहे. इथल्या सर्व कारखाना वगैरे सर्व आमच्या संस्था पुढे नेत आहे. आणि अशा ठिकाणी ही चळवळ आपण सुरू केली आहे. तर त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं, विशेषतः इथे आपलं जे डार्क केटल CSR fund उपलब्ध झाला, कारण सगळ्या गोष्टींना पैसे लागतात, तर ते दान हे योग्य हाती पडलं पाहिजे, नाही तर मग CSR घ्यायचा, निधी गोळा करायचं, अशा NGO खूप झाल्यात आपल्या देशात. ते ज्याला NGO म्हणतात तेच इतक्या करप्ट झाल्या की विश्वास कोणावर ठेवायचा. ज्यांनी संत महात्मे सांगायचं ते जर भोंदू झाले तर कुणावर विश्वास ठेवायचा. आणि म्हणून आपण एक नवसृष्टी दृष्टी, साहेबांनी जे भाषण केलं, त्यांनी जे इतकं सुंदर विचार मांडले, त्यावरून त्यांच्या इंटिग्रिटीचा, त्यांच्या बांधिलकीचा, त्यांच्या वैचारिक बांधिलकीचा आपल्याला त्या ठिकाणी अनुभव येतो. तर निश्चितपणाने आपण हे अभियान हाती घेतलेलं आहे, ते संपूर्ण भारतामध्ये केलंच पाहिजे. अशा पद्धती मियावाकी काय आहे, मी मुलांना म्हणजे आपण सर्वांनी शिक्षकांनी असतील ते मियावाकी काय आहे, त्याचा कन्सेप्ट काय आहे, त्याच्यातलं शास्त्र काय आहे, ते छोट्या जागेमध्ये झाडं लावण्यामधला उद्देश काय आहे, ते सर्व गोष्टीसुद्धा मुलांना आपण त्या ठिकाणी समजून सांगावं.
या संस्था किंवा ही सगळी मंडळी आपल्याकडं चांगल्या दर्जाच्या आंब्यांची लागवड असतील, बाकीच्या झाडांची लागवड, का जेणेकरून त्याचं संवर्धन तुम्ही कराल आणि त्या गावांना बक्षीस देऊन अजून इन्स्पायर करण्याचा प्रयत्न ही संस्था करते आहे. खरं तर या आयोजकांसाठी एकदा टाळ्या वाजवा.
मगाशी जाधव जगधने साहेबांनी सांगितलं की CSR fund कशासाठी असतं, तर ह्या पोल्युशनसाठी किंवा त्या पृथ्वीचं संवर्धन करण्यासाठी त्या CSR फंडाचा उपयोग असतो, किंवा मानवतेचं उत्थान करण्यासाठी, म्हणजे शिक्षणाचा दर्जा वाढवा, आरोग्याचा दर्जा वाढवा, त्या सगळ्यासाठी हे सगळं होत आहे. त्या निमित्ताने एकच सांगतो की झाडं लावणारे लावणार आहे, ऑक्सिजनची निर्मिती करणार आहे, पण आपल्याही काही जबाबदारी आहे. माझं 2025च्या नंतरचं तालुक्याचं विजन आहे की नद्यांचं प्रदूषण थांबवायचं, गावातलं प्लास्टिक आहे ते संपवायचं, जे डोंगर आहेत त्यांचं संवर्धन करायचं. कारण आता शिस्त लावायला गेलो तर मी थोडा अडचणीत येईल, 8 महिन्यावर इलेक्शन आहे माझं, त्यामुळं मी माझा पुढचा प्रोग्राम काय आहे तुम्ही सांगितलं. कारण आज तुम्ही जर भंडारदऱ्याचं पाणी जर पाहिलं तर अमृतापेक्षा, अमृत कधी पिलो नाही पण मग अमृतापेक्षा चांगली चव आहे असं मला वाटतं, म्हणून त्याला अमृत वाहिनी म्हणतात. पण तेच अकोल्याचं पाणी जर प्यायला गेलो किंवा संगमनेराचं पाणी तर कोणी ओंजळी प्यायला तयार होणार नाही अशी अवस्था आहे. आपण फिल्टर करतोय, नंतर पाणी पाजतोय, सगळे खतं बितं सगळे आपली त्याच्यात उतरलेली आहे, त्यामुळं प्रदूषणाचा रेट खूप खूप वाढलेला आहे.
तर अनेक वेळा आपण CSR हा शब्द ऐकत असतो, परंतु CSR नेमकं काय हे मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि विशेष CSR म्हणजे डॉर्फ केटल नेमकं काय समजते ते मी मांडण्याचा प्रयत्न करतो. डॉर्फ केटलची नेहमीच भूमिका राहिलेली आहे की सर्वप्रथम आपल्याला कोणतेही कार्य करायचं असेल तर त्याचा सर्वात महत्त्वाचा लाभ हा आपल्या पृथ्वीला झाला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट तो म्हणजे आपल्या समस्त मनुष्य मित्राला व त्याच्या सर्वांगीण विकासासाठी व त्याच्या मन संवर्धनासाठी आपला उपयोग झाला पाहिजे. आणि हे सर्व साधत असताना जो काही नफा आपल्याला मिळेल त्याचा जास्तीत जास्त भाग आपण लोककल्याणासाठी वापरला पाहिजे. हे म्हणजे CSR अशी डॉर्फ केटलची संकल्पना आहे. तर आजच्या जगामध्ये चाललेल्या ह्या सर्व गोंधळामध्ये काही आशेचे किरण दिसतात आणि ह्या आशेच्या किरणामध्ये संगमनेर तालुका हा महत्त्वाची भूमिका बजावत आहे हे मला आपणास सांगण्यास खरोखर मनस्वी आनंद होत आहे.
तर हा छोटेखानी लावलेला आपला प्रयोग प्रकल्प हा एक आज मोठं स्वरूप घेत आहे हे सांगण्यास मला आनंद होत आहे. तर आपण एका भासमय विश्वात कसे जगत आहोत आणि अशा भासमय विश्वात जगत असताना नवदृष्टीसारख्या संस्था, सप्रेमसारख्या संस्था आणि आपल्या दंडकारण्यासारखे कार्यक्रम राबवले जातात आणि ह्या वृक्ष वृद्धीच्या कार्यक्रमात ज्या काही नवीन पालव्या फुटत आहेत, आपली मनं वृद्धिंगत होत आहेत, हे सर्वात महत्त्वाचे आशेचे किरण आहे. तर जेव्हा कधी पर्यावरणाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपल्या संगमनेर तालुक्याचं नाव कुठेतरी कोपऱ्यात त्याची नोंद घेतली जाईल. तर हा एक आपला सर्वांच्या एकीचं बळ आहे, सर्वांच्या सहकार्याचं बळ आहे. आणि आपल्या ह्या 50 गावांमध्ये, बऱ्याचशा गावांमध्ये मला जाण्याची संधी मिळाली. प्रत्येक गाव असं पिसटल्यासारखं काम करत होतं, अगदी वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण अशा संकल्पना राबवत आहे, हे बघूनही मला फार आनंद झाला.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतींना सन्मानित केलं गेलं. माझा गाव माझी मियावाकी या स्पर्धेत तालुक्यातील पळसखेडे ग्रामपंचायतीला प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळाले. यामध्ये 1 लाख रुपये, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट असं बक्षिसाचं स्वरूप होतं. तर मान्यवरांच्या हस्ते ते ग्रामपंचायत प्रशासनाकडे सुपूर्द केलं गेलं. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस तिगाव ग्रामपंचायतीनं पटकावलंय. त्यांना 75,000 रुपयांचा धनादेश आणि ट्रॉफी मिळाली आहे. तर तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस झोळे ग्रामपंचायतीला मिळालंय. त्यांना 50,000 रुपये आणि ट्रॉफी प्रदान केली गेली आहे. उत्तेजनार्थमध्ये धांदरफळ, पेमगिरी, निमगाव भोजापूर, पिंपळगाव देपा आणि खराडी या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. त्यांना प्रत्येकी 10,000 रुपये आणि ट्रॉफी तसेच सन्मानपत्र यांचं वितरण केलं गेलं. सहभाग घेतलेल्या सर्व ग्रामपंचायतींना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी तालुक्यातील 50 ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश परबत यांनी केलं, तर सप्रेम संस्थेचे अध्यक्ष अर्जुन गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.